वंचितच्या Prakash आंबेडकरांचं एक खळबळजनक वक्तव्य. कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका असं वक्तव्य Prakash ambedkar यांनी केलंय. तर ओबीसींनी कुणबी सोडून obc उमेदवारालाच मत द्या असं आंबेडकर म्हणाले. वाशिमच्या पोहरादेवीत Prakash आंबेडकरांचं हे खळबळजनक वक्तव्य समोर आलेलं आहे.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या election च्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो. तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान देईल.